नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी ए जी पाटील पुन्हा अशा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे काय, नेहमीप्रमाणे या वर्षी देखील पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून आरपीएफ कॉन्स्टेबल तसेच एस आय या दोन्ही पदाच्या फॉर्म भरण्यास प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नेमका आर आर बी मार्फत भरले जाणारे आरपीएफ कॉन्स्टेबल नेमकं आहे तरी काय किंवा एस आय आहे तरी काय, ओके, यासाठी आपल्याला आपली शैक्षणिक पात्रता काय असते, यासाठी आपलं वयो मर्यादा काय आहे, यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट आपली हाईट, आपली छाती हे किती असेल, म्हणजे शारीरिक पात्रता काय आहे, या सर्व गोष्टी आज आपण इथे बघणार आहे. त्यानंतरला बघणार आहे पेपर आहे का, ग्राउंड आहे का, पेपर किती मार्काला आहे, ग्राउंड किती मार्काला आहे. ओके, सर्व गोष्टी आपल्याला इथे बघायच्या आहेत. पण त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असेल त्यांनी भराभरा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच पुराव शेअर करा. तर पोरा आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पोरा तुम्ही जर दहावी पास असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची ही बातमी आहे. कारण काय माहिती का, दहावी पास विद्यार्थी आरपीएफ मध्ये कॉन्स्टेबल पदाचा फॉर्म भरू शकत्या. जर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर पोलीस व्हायचं असेल तर आपल्याला बारावी पास लागतं, पण आपले भरपूर असे विद्यार्थी मित्र आहेत की त्यांचा दहावी पास आहे, भले त्याला दहावीला पस्तीस टक्के काठावर आहे, सदोतीस टक्के, चाळीस टक्के, काही धतुरा फरक पडत नाही. तू दहावी पास आहे हे गरजेचं आहे. तू जर दहावी पास असेल मित्रा तर तुला हा कॉन्स्टेबल पदाचा फॉर्म भरता येतो. एक नव्हे, दोन नव्हे, चार हजार दोनशे आठ जागांची पराव ही भरती तुमच्या समोर आलेली आहे. त्यामुळे हा चान्स लेकरांना आपल्याला आता सोडायचा नाही. तर चला भरा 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 आपल्या दहावीच्या मित्रापर्यंत जो बब्या गावाकडे शेळ्या माग गुराय माग हिंडत असेल, मोकार पळत असेल, त्या बब्याला सांगा आता तू सुद्धा सरकारी अधिकारी होऊ शकतो, तू सुद्धा सरकारी नोकरी मिळवू शकतो. बब्या कसं? कारण पाटील मास्तरनं सांगितलं म्हणाव, दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना आता संधी चालून आलेली आहे. ही संधी मला सोडायची नाही. दोन हजार तेवीस हे वर्ष माझ्या हातात गेलं, पण दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला आलेली प्रत्येक संधी घ्यायची म्हणजे घ्यायची. तर चला विद्यार्थी मित्रांनो बघूयात नेमकं काय आहे. तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सेंट्रलच्या जेवढ्या एक्झाम असेल, रेल्वेची, एएलपी ची, त्यानंतर S S C, C H S L ची, यासाठी आपण एक रेकॉर्डेड बॅच नवीन सुरू केलेली आहे. या बॅचचा कालावधी पुरा बारा महिने आणि बॅचची फी पुरा तीनशे नव्याण्णव रुपये. या बॅचची फी तीनशे नव्याण्णव ही फक्त तुम्हाला बावीस एप्रिल पर्यंत असणार आहे. बावीस एप्रिल पासून या बॅचची फी होणार आहे चारशे नव्याण्णव रुपये. त्यामुळे ज्या लेकरांना बॅच परचेस करायचे त्यांनी तीनशे नव्याण्णव रुपयाचा फायदा घेऊन ही बॅच भराभरा परचेस करून घ्या. सेंट्रल साठी तुला, केंद्र सरकारसाठी तुला काय काय लागतं, हिंदी ग्रामर किंवा इंग्लिश ग्रामर या बॅच मध्ये भेटेल. तुला गणित लागतं, बुद्धिमत्ता लागतं, या बॅच मध्ये भेटेल. तुला जीके जीएस लागतं, ओके, ह्या बॅच मध्ये भेटेल तुला सराव क्वेश्चन, सराव पेपर सगळं तुला या बॅच मध्ये भेटणार आहे. सुंदर अशी बॅच आपण तयार केलेली आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करायची. काही अडचण असेल पुराव तर माझा मोबाईल नंबर इथे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी, केव्हाही मला कॉल करू शकते. ही पोलीस भरती दोन हजार चोवीस ची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. इथे लाईव्ह मध्ये तुम्हाला दोन हजार तेवीस, दोन हजार एकवीस, दोन हजार अठरा साली झालेल्या पोलीस भरतीच्या पेपरचं स्पष्टीकरण लाईव्ह भेटणार. प्लस तुला बेसिक पासून संपूर्ण सिलेबस रेकॉर्डेड भेटणार. फी फक्त सातशे नव्याण्णव रुपये. फी फक्त किती? सातशे नव्याण्णव रुपये. बारा महिन्याचा कालावधी आहे. नुसता राडा बॅच आहे. ज्याला बॅच घ्यायची त्यानं भराभरा बॅच घेऊन टाका. नुसता राडा म्हणजे राडा आहे. चला आपल्या मित्रापर्यंत लिंक शेअर करा, भराभरा लाईक घालून टाका. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख से कुछ नहीं होता मेरे यारो, या तो हौसलों से उड्डान होती है. तर विद्यार्थी मित्रांनो, या वर्षी आपल्याला नाही काही तर बाब्या अय बाब्या कुठं तरी लटकणं गरजेचं आहे. मग कुठेतरी लटकणं गरजेचं आहे. मग केंद्र सरकारच्या मध्ये मी कॉन्स्टेबल का होऊ शकत नाही? केंद्र सरकारचा मी कॉन्स्टेबल अधिकारी का होऊ शकत नाही? ओके, होऊ शकतो तू. तो तेवढी ताकद आहे, तो तेवढं धाडस आहे. ओके, या बिहारी बाबूने आपल्याकडे येऊन फार धिंगाणा घातला बाब्या. आका महाराष्ट्र नावावर करायले. ओके, कोणत्याही ऑफिसमध्ये गेलं, रेल्वेच्या कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये जा, कुठला आहे रे बाबा, कहा से आया है? बिहार से आए है. अबे बिहार से आए तो क्या उर पे बैठेंगे हमारे? हा, मग आपले पोरं कुठे? मग आपले पोरं कुठेतरी लटकणं गरजेचं आहे पोरं. ही संधी आपल्याला आता सोडायची नाही. दहावी पास पाहिजे, फक्त दहावी पास. आरपीएफ कॉन्स्टेबल दहावी पास. आणि जर तुला एस आय चा फॉर्म भरायचा असेल तर तुझ्याकडे पदवी असणं गरजेचं आहे. पदवी म्हणजे पंधरावी पास. पंधरावी पास. हाय रे राडा, हाय रे राडा, काय पंधरावी पास पदवी आहे ना तो इकडे. आणि तुला दहावी पास काय कॉन्स्टेबलला आहे का नाही राडा? चल आता फॉर्म कधी सुरू झाले? कॉन्स्टेबल पदाचे फॉर्म सुरू झालेले कधी? पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस ला. मी तुला बोंबलून सांगितलं होतं दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी एक सुवर्ण वर्ष असणार आहे. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस ला फॉर्म सुरू झालेले आहे. फॉर्मची शेवटची तारीख काय आहे? चौदा मे दोन हजार चोवीस. चौदा मे दोन हजार चोवीस ला फॉर्मची शेवटची तारीख आहे. ओके, सुरुवात झाली आहे पुराव. सुरुवात सुरुवात कधी झाली आहे? पंधरा एप्रिल दोन हजार चार ला. शेवट कधी आहे? चौदा मे दोन हजार चार चोवीस, सॉरी चौदा मे दोन हजार चोवीस. आपलं काय इथे शेवट आहे. पंधरा चार दोन हजार चोवीस ला सुरुवात झाली म्हणजे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बाब्या तुला भराभरा उठायचंय, लगेच सायबर मध्ये पळत जायचंय, लगेच फॉर्म भरून टाकायचंय. का? तो इकडे दहावी पास आहे, तो इकडे दहावीचा बोर्ड सर्टिफिकेट आहे, तो इकडे दहावीचा निकाल आहे, तू दहावी पास आहे, भरून टाक फॉर्म. ओके, हे तुला कळालं. आता ए बाबा तुझ्या माहितीसाठी सांगतो, तू जर कॉन्स्टेबल झाला ना भाऊ, कॉन्स्टेबल ग्रुप सी च पद आहे कॉन्स्टेबल लेवल थ्री. पाय लेवल काय थ्री. सातवं वेतन आयोग लागू. पगार किती आहे? पगार बेसिक पगार आहे एकवीस हजार सातशे. बेसिक पगार एकवीस हजार सातशे प्लस केंद्र सरकार आहे भाऊ मोकार भत्ते किती काय खाय हा पस्तीस चाळीस महिन्याला कमव, राडाच नुसता राडा आहे. जर कॉन्स्टेबलचा आपण विचार केला परव तर या कॉन्स्टेबल पदासाठी परव ए परव पाय बघा लक्षात घे, मेडिकल तुमचं होणार आहे, बी वन चं मेडिकल होणार आहे. त्यानंतर तुझं एज आहे बाबा, एज अठरा ते अठ्ठावीस ओपनच्या मुलांसाठी आहे. ओपन ओबीसीच्या मुलांसाठी अठरा अठ्ठावीस, बाकीचे काही मुलाला सुटे ते पुढे तुम्हाला सांगतो. ओके, कॉमन जे विद्यार्थी मित्र अठरा ते अठ्ठावीस दरम्यान ते फॉर्म भरू शकता, लोड घ्यायचं काम नाही. ओके, जिएंगे तो और लढेंगे आता आहे का नाही. अठरा ते अठ्ठावीस टोटल जागा किती आहे? चार हजार दोनशे आठ. बरोबर, टोटल जागा किती आहे? चार हजार दोनशे आठ आहे का नाही. चार हजार दोनशे आठ मध्ये एक जागा तू ये, काय एक जागा तू ये असा निश्चय कर आणि बसा बसा कामाला लाग. ओके, या वर्षी बाबा तुझ्या अंगावर कोणती ना कोणती वर्दी चढली पाहिजे, नाही तर काय उपयोग बाबा आपला जन्माला येऊन, आहे का नाही. चला, चार हजार दोनशे आठ जागांची भरती आहे. कॉन्स्टेबल पद किती आहे? चार हजार दोनशे आठ आणि एस आय पद किती आहे? चारशे बावन्न. अशा दोन प्रकारचे पदे आपल्याला इथे पाहायला भेटतात, कॉन्स्टेबल आणि एस आय. ओके, कॉन्स्टेबल आणि एस आय दोन्ही पदे आपल्याला पाहायला भेटतात. आता वयोमर्यादा, जर आपण कॉन्स्टेबल पदाचा जर विचार केला तर कॉन्स्टेबल साठी ओपनचे जे विद्यार्थी मित्र आहेत, ओपन ओबीसी अठरा ते अठ्ठावीस वर्ष आणि एस आय पदासाठी ओपनच्या लेकराला वीस ते अठ्ठावीस वर्ष. ओके, वीस का? कारण पदवी लागते ना बाबा तुला एस आय ला. काय लागते? पदवी लागते ना, पदवी. काय लागते? पदवी. पदवी लागते म्हणून तुला किती आहे? वीस ते अठ्ठावीस आहे. ओके, इकडे किती आहे कॉन्स्टेबलला? दहावी पास अठरा ते अठ्ठावीस. ओके, आता लक्षात घे, आता वयामध्ये सवलत दिलेली आहे. वयामध्ये सवलत कोणाला दिली लक्षात घ्या पोराव. पोराव, जे विद्यार्थी मित्र फक्त ओपन मध्ये असेल त्या लेकरांना फक्त वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. पण जे विद्यार्थी मित्र मित्र ओबीसी मध्ये मोडत असेल ते अठ्ठावीस अधिक तीन वर्ष फॉर्म भरू शकते. ओबीसीचे वय मित्र अठ्ठावीस प्लस तीन वर्ष फॉर्म भरू शकतात. म्हणजे एखादा ओबीसी कॅटेगरीचा मुलगा आहे, त्याचं वय आज तीस वर्ष आहे तरी त्याला फॉर्म भरता येतो. अठ्ठावीस अधिक तीस की झाले एकतीस, एकतीस वर्षापर्यंत ओबीसीचे मुलं मुली फॉर्म भरू शकतात. एस सी एस टी कॅटेगरीचे कॅन्डिडेट काय आहेत? जे मुलं अनुसूचित जाती जमातीमध्ये मोडतात यांना पाच वर्ष एक्स्ट्रा सवलत आहे. म्हणजे अठ्ठावीस अधिक पाच बरोबर बत्तीस वर्ष.
बरोबर किती? तेहतीस, सॉरी तेहतीस वर्ष. किती वर्ष आपण तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. अय मा वाघ, तेहतीस वर्षापर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. तेहतीस. ओबीसी वाल्याला किती सूट आहे फक्त? तीन वर्षाची, आणि एस सी एस टी वाल्याला पाच वर्षाची. बाकी मग एक सर्व्हिसमॅन वगैरे त्यांनी सर्व्हिस केल्यापासून, तो जर जनरल ईडब्ल्यू एस असेल तर तीन वर्ष एक्स्ट्रा आहे सर्व्हिस केल्यापासून पुढे. ओबीसीचा असेल, एनसीएल वाला असेल तर आठ year, S C S T सहा इयर, ओबीसी ला एस सी एस टी ला आठ इयर, एक सर्व्हिसमॅन वाल्याला. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेट दोन इयर, पाच इयर, सात इयर सूट. म्हणजे फिमेलची आपली तावडी आहे, या तावडीचं वय, आपली काय तावडी ओपन कॅटेगरीमध्ये, आपली तावडी ओपन कॅटेगरीमध्ये हिचं वय एकोणतीस वर्ष आहे तरी तिला फॉर्म भरता येतो. कसा? कारण तुला रेग्युलर वय किती? अठरा ते अठ्ठावीस वर्ष. पण ओपनच्या आणि ओपनच्या आणि ईडब्ल्यू च्या मुलींसाठी पाय बघ काय इथं, सॉरी, ओपनच्या आणि ईडब्ल्यू च्या मुलींसाठी दोन वर्ष सवलत आहे. दोन वर्ष काय सवलत आहे. ओके. त्यानंतर ओबीसी एनसीएल वाले पाच वर्ष, एस सी एस टी सात वर्ष, मुलींसाठी सुद्धा एक्स्ट्रा सूट आहे. ओके. तावडे तुला तिचा याचा लाभ घेतो येतो, तू हा कार्यक्रमच अवघड झाला पाहिजे. ओके, भरा भरा फॉर्म भरून टाक. आता पुढे एज ग्रुप, एज ग्रुप काय असणार आहे? साधारण एज ग्रुप काय? अठरा ते अठ्ठावीस. जे ओपनचे मुलं आहेत, ज्या ओपनच्या मुलाचा जन्म दोन जुलै दो एकोणावीसशे दोन जुलै एकोणीसशे शहाण्णव नंतर झाला त्याला इथे फॉर्म भरता येतो. जसं मला माझा जन्म झाला नऊ डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव ला, म्हणजे मला इथं फॉर्म भरता येतो बाबा. काय मला सुद्धा फॉर्म भरता येतो, कारण माझा जन्म नऊ डिसेंबर शहाण्णव ला झाला. एखादा जन्म एक डिसेंबर शहाण्णव ला असेल, एखादा जन्म दोन जुलै एकोणीसशे शहाण्णव ला असेल, त्याला सुद्धा फॉर्म भरता येईल. कोणाला? ओपन वाल्याला, ओपन प्लस ईडब्ल्यू एस. काय दोन जुलै एकोणीसशे शहाण्णव नंतर जर बाबा तू आज जन्म असेल आणि तू जर दहावी पास असेल तर शंभर टक्के तुला आता चान्स आलेला आहे. हा चान्स तुला सोडायचा नाही. ओके, दोन जुलै एकोणीसशे शहाण्णव. त्यानंतर ओबीसी कॅटेगरी दोन जुलै एकोणीसशे त्र्याण्णव. ओबीसी कॅटेगरीचा कार्यक्रमच खतरनाक आहे भाऊ. ज्या लेकराचा जन्म दोन जुलै एकोणीसशे त्र्याण्णव ला झालेला आहे त्यांना इथे फॉर्म भरता येतो. दोन जुलै एकोणीसशे त्र्याण्णव, दोन जुलै एकोणीसशे त्र्याण्णव पासून पुढे तीन जुलै एकोणीसशे त्र्याण्णव, चार जुलै एकोणीसशे त्र्याण्णव असं. ओके, त्यानंतर S C S T category दोन जुलै एकोणावीसशे एक्क्याण्णव, एकोणावीसशे एक्क्याण्णव, वा रे माझ्या वाघा. दोन जुलै एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पुढील एस सी एस टी कॅटेगरीचे मुलं इथे फॉर्म भरू शकतात. पोराव जागे व्हा, पोराव जागे व्हा, अशी संधी पुन्हा नाही बाबिया. ठोकर या बिहारीला.
चाल दे उचकून. काय दोन जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव एस सी एस टी, दोन जुलै एकोणीसशे त्र्याण्णव कोण आहे ओबीसी आणि इतर आपले सर्वसाधारण मुलं आणि ईडब्ल्यू एस चे दोन जुलै एकोणीसशे शहाण्णव. ओके, तिन्ही पॉईंट क्लिअर झाले. आता कुठपर्यंत फॉर्म भरता येतो? ज्या लेकराचा जन्म एक जुलै दोन हजार सहाच्या आत झालेला आहे त्यांना फॉर्म भरता येतो. एक जुलै दोन हजार सहा, एक जुलै दोन हजार सहा ला ज्याचा जन्म झालाय त्याला फॉर्म भरता येईल. ज्या लेकराचा जन्म दोन जुलै दोन हजार सहा ला झालेला आहे अशा लेकराला फॉर्म भरता येणार नाही, अशाला फॉर्म भरता येणार नाही. ओके, म्हणजे फॉर्म कोणाला भरता येईल? एक जुलै दोन हजार सहा वाल्या लेकरायला. ओके, मग आपण जागी व आपल्या लहान्या भावाला सांगा, तूही भर, तोय मोठ्या भावालाही सांग बाबा. ओके, हा पॉईंट क्लिअर झाला एज लिमिटचा. चला पुढे, शिक्षण काय असतं? कॉन्स्टेबल पदासाठी दहावी पास. ओ मेरी जान, काय दहावी पास? तुला जर कॉन्स्टेबल व्हायचं असेल तर तुला फक्त दहावी पास असणं गरजेचं आहे, आणि तुला जर एस आय व्हायचं असेल तर पदवी असणं तुझ्याकडे गरजेचं आहे. पंधरावी काय असणं गरजेचं आहे? पंधरावी असणं तुझ्याकडे गरजेचं आहे. कोणत्याही शाखेतली पदवी चालेल. कॉन्स्टेबलचे काय? कॉन्स्टेबलचे पहिले लेखी परीक्षा, नंतर मैदानी चाचणी, पेपरची भाषा मराठी. बाब्या ए रताळ्या, तुला पेपर हिंदी मरा इंग्लिश मधून द्यायचाच नाहीये, तुला पेपर द्यायचा आहे मराठी भाषेतून. पेपर काय द्यायचा आहे तुला? मराठी भाषेमधनं तुला पेपर द्यायचा आहे. कॉन्स्टेबल पदासाठी सर्वात पहिल्यांदा तुला लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा होणार आहे, नंतर मैदानी चाचणी होणार आहे आणि मग बाब्या तुला सिलेक्शन होणार आहे. पहिलं तुला लेखी परीक्षेत पास होणं गरजेचं आहे आणि तुला कॉन्स्टेबल पदाचा तू अभ्यास करतोय, दहावीचा बेस असेल, बेस कुठला असेल? दहावीचा. दहावीचा बेस असेल म्हणजे दहावीच्या मुलाची विचार करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी तुझी असणं गरजेचं आहे. एवढे अवघड क्वेश्चन असतील फक्त. ओके, म्हणजे जो विद्यार्थी मित्र पंधरावी पास आहे त्याला हा कॉन्स्टेबलचा पण फॉर्म भरायचा, त्याने एस आय पदाचा पण फॉर्म भरायचा. ओके, मैदानी चाचणी, मैदानी चाचणी त्यानंतर होणारे पेपर तो हा मराठी भाषेतून असणार आहे. आता तुला जो पेपर असणार आहे कॉन्स्टेबल पदासाठी, हा पेपर तुला कसा असणार आहे बघ, दहावीच्या लेवलवर तुला पेपर असणार आहे. कसा? दहावीच्या लेवलवर. पहिला मुद्दा क्लिअर झाला. पेपर तुला एकशे वीस क्वेश्चनचा असणार आहे. एक क्वेश्चन एका मार्काला असणार आहे. म्हणजे बाबिया नऊ, अय बाबिया तुला प्रश्न किती पेपर मध्ये? पेपर मध्ये प्रश्न किती बाबिया? एकशे वीस. पेपर मध्ये गुण किती बाबिया? एकशे वीस. एकशे वीस गुणांचा तुला पेपर आहे. पेपरला वेळ किती बाबिया? पेपरला वेळ किती बघ, पेपरला वेळ नव्वद मिनिट.
काय? नव्वद मिनिट. ओ my God, दीड तास. ती दीड तास, नव्वद मिनिट. वेळ किती आहे? नव्वद मिनिट म्हणजे दीड तास. हा पॉइंट क्लिअर झाला तो. त्यानंतर candidate should be one mark for each correct answer, म्हणजे एका एका बरोबर प्रश्नाला तुला एक मार्क भेटल, पण तू हा प्रश्न जर चुकला चुकला तर तू हा मार्क मायनस सुद्धा होणार. चुकला तर वन थर्डची तुला मायनस सिस्टीम आहे. वन थर्ड म्हणजे तीन प्रश्न चुकले का एक गुण वजा होईल. एक प्रश्न चुकला रे चुकला झिरो पॉईंट तेहतीस गुण वजा होईल. आपला एखादा बहादर लय हुशार आहे, त्याने एकशे वीसचे एकशे वीस प्रश्न सोडवले, त्यातले त्याचे तीस प्रश्न चुकले, तीस प्रश्न चुकले, एकशे वीस मधून तीस चुकले म्हणजे त्याचे नव्वद प्रश्न बरोबर आले. नव्वद प्रश्न बरोबर आले, नव्वद मधून त्याचे दहा मार्क वजा झाले, त्याला ऐंशी मार्क फायनल पडले. ओके, या पद्धतीने एका तीन प्रश्नाला एक मार्क तुमचा काय होणार, वजा होणार आहे. ओके, आता सिलेबस काय असणार तुला, पेपर नेमका काय काय असणार, पेपर मध्ये कोणते कोणते विषय आपल्याला असणार. बाबा इंग्लिश ग्रामर नसलेली एकमेव एक्झाम म्हणजे ही काय, केंद्र सरकारची इंग्लिश ग्रामर नसलेली एकमेव एक्झाम म्हणजे ही आहे बाब्या. ओके, मग यात काय काय असणार तुला, एक तुला यामध्ये गणित असणार, मास्तर गणित आहे, काय घाबरायचं काम नाही रताळ्या, चिल्लर कार्यक्रम आहे. तुला असणार बुद्धिमत्ता, तुला असणार बुद्धिमत्ता आणि तुला असणार सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, सामान्य जीके जीएस आपण त्याला म्हणतो, जीके जीएस हे घटक तुला इथे असणार. गणितामध्ये तुला पस्तीस प्रश्न पस्तीस गुणांसाठी असणार, पस्तीस प्रश्न पस्तीस गुणांसाठी. बुद्धिमत्तेमध्ये पस्तीस प्रश्न पस्तीस गुणांसाठी, जीके जीएस चे पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी. किती? पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी. पस्तीस पस्तीस सत्तर पन्नास एकशे वीस म्हणजे तुला पस्तीस मार्काला गणित आहे. सिलेबस कसा आहे तुझा, पस्तीस मार्काला गणित आहे, पस्तीस मार्काला तुला काय रिझनिंग आहे, बुद्धिमत्ता, आणि पस्तीस मार्काला तुला काय जनरल अवेअरनेस, पन्नास मार्काला सॉरी, म्हणजे त्याला आपण जीके जीएस असे म्हणतो. काय, दिल्लीच्या गादीवर बसलेली पहिली महिला कोण, असा क्वेश्चन विचारते. पहिला मुघल बादशाह कोण, पानिपतचं पहिलं युद्ध कोणात झालं, काय धतुरा क्वेश्चन रे. सर्वात प्राचीन वेद कोणता? अरे धतुरा काही अवघड येत नाही बाबा, सगळं तू हा कव्हर करून दिलाय. तुला फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाची बॅच घ्यायची आहे. तीनशे नव्याण्णव रुपयाच्या बॅच मध्ये तुला सगळं भेटणार आहे. ज्यांना घ्यायचे त्यांना भराभरा घेऊन टाका. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. इथे तुला फोडून त्यांनी सगळा सिलेबस दिलेला आहे, जसं की क्वेश्चन ऑफ नंबर सिस्टीम, त्यानंतर तुला आपण म्हणतो ना नफा तोटा, ओके, प्रमाण गुणोत्तर, अशा चॅप्टर तुला गणिताचे आहे.
बुद्धिमत्तेचे डायग्राम मोजा, हे मोजा, ते मोजा, काय अवघड आहे? इकडे तुला काय पॉलिटी आहे, भूगोल आहे, इन्व्हायरमेंट आहे, इतिहास आहे, चालू घडामोडी आहे, इकॉनॉमी आहे, हे सगळे सब्जेक्ट तुला इथं मोडणार पन्नास मार्कला. ओके, अजिबात अवघड नाही, वर वर क्वेश्चन असेल, जास्त काय डीप मध्ये नसतं. आपण एस एस सी सीजीएल ची एक्झाम देत नाही, आपण एक्झाम देतोय दहावीच्या बेसवरती. मग तुला क्वेश्चन असणार दहावीच्याच बेसवरती. हा पॉइंट क्लिअर करून घे. अजिबात धतुरा एखादा सांगाल लय अवघड असतं, धतुरा म्हणा. हा, जोपर्यंत हिंदीतून होता तोपर्यंत अवघड होतो होणार रताळ्या. आता शुद्ध भाषेत मराठी भाषेत आपला पेपर होणार आहे, मराठी भाषेत आपण पेपर देणार आहे. झाला किस्सा. मराठी भाषेत पेपर द्यायचा काय अवघड आहे रताळे? हा, काय अवघड आहे तुझ्यासाठी? दहावीचा पासवर्ड, अरे दहावीचा रताळे, दहावीचा पोरगा नव्याण्णव टक्के मार्क पाडले आणि तुला सगळे किती मार्क पाडायचे तुला? तू जर O B C, you open, E W S आणि ओबीसी मध्ये असेल तर तुला पस्तीस टक्के मार्क पाडायचे पेपरला. काय ई ओपन, ईडब्ल्यू एस आणि ओबीसी मध्ये असेल तर तुला एकशे वीस पैकी पस्तीस टक्के मार्क पाडायचे पासिंग साठी. एस सी एस टी साठी असेल तर तुला तीस टक्के मार्क पाडायचे फक्त. एकशे वीसच्या तीस टक्के, एकशे वीस पैकी तुला किती पाडायचे? तीस टक्के मार्क पाडायचे आहे. बारा चोवीस बारा त्रिक छत्तीस. काय अवघड आहे तुझ्यासाठी? अवघड आहे दत्तुरा, अवघड नाहीये. तू अवघड करून घ्यायलाय, काहीच अवघड नाही बाब्या. ओके, आता सर्वात महत्वाची गोष्ट, फॉर्म अशाच मुलांनी भरायचा ज्यांची हाईट इथे बसते, ज्यांची हाईट बसते त्यांनीच फॉर्म भरा. ओके, एस आय साठी एकशे बासष्ट पॉईंट पाच. ओके, कॉमन. ओके, कॅटेगरीनुसार हाईट कमी होती, कॅटेगरीनुसार हाईट कमी होती. आपल्या टेलिग्राम चॅनल वरती सगळी डिटेल टाकलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली तुम्हाला दिलेली आहे. काय ओपन ईडब्ल्यू एस आणि ओबीसीच्या मुलांसाठी मुलांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर, ओपन ईडब्ल्यू एस आणि ओबीसीच्या मुलींसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, एस सी एस टीच्या मुलांसाठी एकशे साठ मीटर हाईट आहे. एस सी एस टीच्या मुलांसाठी एकशे साठ मीटर आणि एस सी एस टीच्या मुलींसाठी एकशे बावन्न सेंटीमीटर. बाय रताळ्या, तू जर ओपन मध्ये असेल, ईडब्ल्यू एस मध्ये किंवा ओबीसी मध्ये असेल तर पोलीस भरती एवढी तू हाईट कॉन्स्टेबलला पाहिजे एकशे पासष्ट सेंटीमीटर. आणि तावडे तुला एकशे सत्तावन्न सेंटीमीटर तीन कॅटेगरीत असेल तर. एस सी एस टीच्या जर मुली मुली असतील एस सी एस टीच्या तर मुलांसाठी एकशे साठ सेंटीमीटर, मुलींसाठी एकशे बावन्न सेंटीमीटर. त्यानंतर तुम्ही ऑदर काही तुमचे का असेल बुवा डॉक्युमेंट वगैरे, तुला मोठा असेल बाबी आहे का नाही, तर तुला एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर, तावडीला एकशे पंचावन्न सेंटीमीटर. ओके, इकडे छाती, छाती फुगवून बब्यासाठी ओनली फॉर मेल. ओके, बब्यासाठी, बब्या तू जर ओपनचा असेल तर तुझी छाती ऐंशी पंच्याऐंशी पाहिजे. ओके, तू जर कॅटेगरीचा असेल एस सी एस टी शहात्तर आणि काय एक्क्याऐंशी, शहात्तर पॉईंट दोन, एक्क्याऐंशी पॉईंट दोन. ओके रताळे, काय भारी चान्स आहे तुला. आज चल बराबरा फॉर्म भरायचा, काही अडचण असेल मला कॉल करायचा. आता तुला फिजिकल कसं होणार? पहिल्या टप्प्यात तुला पेपर झाला, ओपनच्या मुलांना पस्तीस टक्के पासिंग आणि कॅटेगरीच्या मुलांना तीस टक्के पासिंग.
ओके, एकशे वीस पैकी किती मार्क पाडायचे तुला? बारा छत्तीस. तू याच्यानं छत्तीस जर मार्क पडत नसेल तर कोरडे जीव दे रताळे. फक्त छत्तीस मार्क. ओके, इथं काय तुला कॉन्स्टेबल, कॉन्स्टेबल, ओके, मेल आणि फिमेल. कॉन्स्टेबल मेल मुलांसाठी सोळाशे मीटर पळायचं आहे. सोळाशे मीटर पळायचं रताळ्या. वावराच्या बांधावर पारा देत असताना बाब्या जर अचानक जर काढूक निसटलं ट्रॅक्टरचं तर रताळ्या तू एवढ्या स्पीडनं पळत जातो की पारा रेकॉर्ड तोडून टाकी तू. का मोटर जळ नको बा. मग इथं तू अख्ख्या आयुष्याचा जळायचा प्रश्न आहे रताळ्या. इथं जर तू अख्ख्या आयुष्यात जर तू ग्राउंड मारलं नाही तर रताळ्या तू आयुष्याचा जळशील ना. तुला सोळाशे मीटर पळायचं, पाच मिनिटं पंचेचाळीस सेकंद आहे फक्त. मारतो तू शंभर टक्के पाच मिनिटं पंचेचाळीस सेकंद, सोळाशे मीटर. आठशे तुलना रताळ्या ते मुलींसाठी आहे, त्यांना तीन मिनिटं चाळीस सेकंद येत आवडे. तू पोलीस भरतीला जर गेली तर तुला दोन मिनिटं पन्नास, तीन मिनिटं पन्नास सेकंद आहे पोलीसला, पण इथं तुला किती आहे? तीन चाळीस. आठशे मीटर पळायचे तुला फक्त. त्यानंतर लॉंग जम्प, पोरायला चौदा फूट मारायचे, पुरीला नऊ फूट मारायचे. हाय जम्प उंच उडी, पोरायला चार फूट मारायचे, तावडे तुला तीन फूट मारायचे. हे तुला फिजिकल असणार आहे. ओके, शंभर टक्के तू फिजिकल मारतो. ओके, शंभर टक्के. त्यानंतरला इथं काय दिलंय तुम्हाला, फॉर्म भरायला चालले तुम्ही. मग फॉर्म भरण्यासाठी जर तुम्ही ओपनचे कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला पाचशे रुपये फी आहे, आणि इतर जर कॅटेगरीचे कॅन्डिडेट असाल किंवा महिला असाल तर दोनशे पन्नास. महिला ओपनचे असू किंवा ओबीएससी असू, कोणती महिला असू दोनशे पन्नास रुपये फी आहे. ओपनचा कॅन्डिडेट फक्त किती आहे? पाचशे रुपये फी आहे तुला रताळे. ओके, तू एस आय आणि कॉन्स्टेबल दोन्ही पदाचा फॉर्म भरू शकतो जर तुझ्याकडे पदवी असेल तर. जर तुझ्याकडे पदवी नसेल तर कॉन्स्टेबलचा फॉर्म भरून टाक, पण पदवी असेल तर दोन्ही भर, दोन्ही मध्ये एक काम तो शंभर टक्के होईल, दोन्ही भर रताळ्या. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, ही पोलीस भरतीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. सातशे नव्याण्णव रुपयाची फी आहे, कालावधी बारा महिने. ज्यांना बॅच परचेस करायची माझा नंबर इथे देतो, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. केव्हाही मला कॉल करू शकतात. ही तुमच्यासाठी सुरू केलेली एक बॅच आहे, एकदम सुंदर अशी बॅच आहे. L P S S C G D R P F सर्वांसाठी ही बॅच लागू आहे. ज्या लेकरांना बॅच परचेस करायची त्यांनी बराबर आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा, तिथून तुम्ही ही बॅच काय करू शकतात, पुरावा परचेस करू शकतात. काही अडचण असेल कधी मला काय करू शकतात, तुम्ही कॉल करू शकतात. या बॅचची फी फक्त किती तुम्हाला तीनशे नव्याण्णव रुपये आहे. बारा महिन्याची बॅच आहे. फी किती वर्षी? तीनशे नव्याण्णव. ही फी तुला ऑफर फक्त बावीस तारखेपर्यंत आहे, बावीस एप्रिल पर्यंत. त्यानंतर ऑफर संपल. ओके, चारशे नव्याण्णव सुरू होईल, परत म्हणू नको. त्यामुळे आत्ताच ऍप डाउनलोड कर, आत्ताच बॅच घेऊन टाक. सगळं मटेरियल तुला त्यात ऑलरेडी अपलोड करून दिलेलं आहे. काही अडचण असेल इथे माझा मोबाईल नंबर आहे, केव्हाही तुम्हाला कॉल करू शकतो, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. काही अडचण असू दे, निम्म्या रात्री कॉल कर, काही टेन्शन घ्यायचं काम नाही बाबा. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील नवीन लेक्चरमध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much.